महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रविवारी कल्याणात दुसऱ्या आमदार चषक राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन. आमदार विश्वनाथ भोईर आणि कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेचा पुढाकार. कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर आणि कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेच्या विद्यमाने रविवारी तीन मार्च रोजी दुसऱ्या आमदार चषक राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यामध्ये तब्बल सहाशे पन्नासहून अधिक स्पर्धक सहभागी होणार असून सतरा ग्रँड मास्टर आणि इंटरनॅशनल मास्टरचाही समावेश आहे. कल्याण आणि आसपासच्या परिसरातील युवा खेळाडूंना प्रोत्साहन आणि त्यांच्यातील खेळाडूला वाव मिळवून देण्याच्या उद्देशाने गेल्या वर्षीपासून कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेच्या माध्यमातून ही स्पर्धा भरवण्यात येते. कल्याण पश्चिमच्या बैल बाजार येथील नवरंग हॉलमध्ये ही स्पर्धा होणार आहे. तर रॅपिड फॉर्मॅट पद्धतीने ही बुद्धिबळ स्पर्धा खेळण्यात येणार असल्याचेही आज दिनांक दोन मार्च रोजी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास संजय पाटील यांनी सांगितले.
या बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन आम्ही कल्याण तालुका बुद्धिबळ संस्था व आमच्या इथले जे माननीय आमदार आहेत विश्वनाथदादा भोईर हे या स्पर्धेचं आयोजन करतो आहे. दादांनी मागच्याही वर्षी सगळं सहकार्य केलेलं आहे आणि ह्याही वर्षी दादांनी या स्पर्धेसाठी संपूर्ण आयोजन आणि नियोजन त्यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या आमदार चषकामध्ये स्पेशली एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे का सतरा मुख्य खेळाडू म्हणजे जे आहे ग्रँड मास्टर, I am म्हणजे इंटरनॅशनल मास्टर्स, वुमेन मास्टर्स, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे सी एम मास्टर्स, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे सतरा नावाजलेले खेळाडू आहेत त्या आपल्या या उद्याच्या स्पर्धेमध्ये, येणाऱ्या स्पर्धेमध्ये उपस्थित राहणार आहेत. दोन लाख कॅश प्राईज आहेत. होंडा शाईन हे पहिलं बक्षीस आहे आणि त्यानंतर सत्त्याण्णव चषकं आहेत. त्याच्यामध्ये सर्वात लहान खेळाडू आहे त्याला चषक जाणार आहे, सगळ्यात वयस्कर खेळाडू आहे त्यालाही चषक जा मिळणार आहे आणि इतर स्पर्धेमध्ये जे वेगवेगळ्या पद्धतीने जे जिंकणार आहेत त्या सगळ्यांना सत्त्याण्णव प्रायझेस आम्ही देणार आहोत आणि ह्याच्यामध्ये दोन लाख कॅश प्राईज आणि होंडा शाईन असं बक्षिसाचं स्वरूप असेल. त्याशिवाय मुलांना अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, ए सी हॉल आहेत, पॅरेंट्ससाठी वेटिंग हॉल आहे. वेटिंगमध्ये त्यांना स्क्रीन दिलेली आहे आपण, त्या स्क्रीनमध्ये ते गेम बघू शकतात आणि हा गेम एकदम एकदम पारदर्शक आहे. म्हणजे तुम्ही कधीही या गेमला ओपन करून बघितलं तर तुम्हाला तुमच्या आय डीप्रमाणे जर लॉग इन केलं तर तुम्हाला तुमचा गेम तुम्ही कधी खेळलात, कोणाशी खेळलात हे तुम्हाला सगळं ह्याच्यामधनं दिसून येईल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.